मंडळी, कसं तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे 6 दिवसासाठी आपली ट्रिप आहे महाराष्ट्र दर्शन. तर आपल्यासोबत बच्ची आहे, आई, कल्याणी आणि पूर्ण सासूरवाडीची माणसं आहेत. एकूण 40, 35-40 जण आहेत. तर चला, आता आपण गाडी घेऊन चाललो आहे रिटघरला. तिकडनं एक बस येणार आहे, त्या बसमध्ये जाणार आहोत. तर कोण कोण येणार तुम्हाला सर्व बघायला भेटेल, खूप मजा येणार आहे. तर चला, आता आम्ही निघतो. छोटू, तू पण येतो? तू काय घेतो? बसायला का बसमध्ये? नाही रडणार. छोटू, बाय बाय. चालो, येतो लगेच, संध्याकाळी लगेच येतो. तर चला काय, छोटू रडायला लागला आणि आता आम्ही पटापट निघतो जायला. बाय. गणपती बाप्पा. चला, आता मस्त आम्ही प्रवास चालू करणार आहोत. चष्माला बाबू, हा एकदम हिरो झाला बघा बच्चू आमचा. या गोल राऊंड मारून. बसा बसा. तुम्ही तुमच्या गोदऱ्या तिकडे ब्लँकेट इकडे ब्लँकेट आल्या तो नका. तुम्ही तिथे आहेत. तुमची ब्लँकेट तिथे आहेत. खायला आणले? काय आणले? कशाला घाल ना. तेव्हा आई आली बघ. आई इथं बसते का? कशी ताईंच्या जवळ चालला कुठे? कुठे? काय बोलता? आम्ही नाही येत. या जय मामीला सांग.
आमच्या सोबत काही तुमचं पण दर्शन घडवून
आशीर्वाद. इकडे बॅनर बिनर चिपकवायची कामं चालू आहेत आता. ये ये. कुठे तू नको यावर, याला वरती ठेवू त्याच्यात. या बसा बसा बसा. म्हणजे कुठे चालले तू? चालले कुठे? फिरायला चालले? काय रे, काय रे बाबी, फिरायला चालले तू? तर रात गरम करतो, आता निघल्यावर दाखवतो.
ए.
तेव्हा आई करतो.
नको तो व्हिडिओ करू, नुसता व्हिडिओ करीन ना टीव्ही ना टाकी वशी दवाई असं चांगलं का?
हा का नाही, मी धावपळ जरा बरं आहे ना? झाला आपला काय राहिलं बघ गॅस.
मोरया मोरया. चला गाईस, तर आता निघालो आम्ही. वाजले 12, 12:30 आणि निघालो इकडनं. काय बोलतो? हे बघा खायला, बघा खायला आहेत आहेत भाऊ आहेत.
मी फिरायला आलं का खायला आला? तिकडे खायला बघा बॅग भरून नुसता खायला द्या. लागला लागला लागला. हे आता बसमध्येच आम्ही जेवायच्या सोबत इथं वडा आहेत त्या काय कारली इकडे वाटाण्यांना सगळा रसा ओढलाय लपून ठेवलेला मी पाहिजे का तुम्हाला? का
वाटायला कोण नाही ठेवलं ते झालं पलटी पलटी.
आलटी पलटी झाला ना, भाजी ओढली, रसा ओढला सगळा.
रस्ता आज ठेवला त्याच्यात तो तेल आहे ना तो निघला थोडा.
हो ताई जेवता काय?
हा
वाटाणा वाटाणा ताई ना.
जाऊलीस तू? तू जाऊ
चला काय आता आम्ही मस्त जेवून घेतो रनिंग मध्येच. बस तिथं थांबले 5-10 मिनिटासाठी, तर आम्ही बसमध्ये जेवून घेतो, बाहेर कुठं थांबत नाही.
आहे समज
भाकरी बिकरी आणल्या ना, मेवणीसला पक्की भूक लागले.
हाल थंडी बसली ना,
<laughs> शोरमा बनवा शोरमा त्याचा, आता शोरमा बनवून खायला लागल.
थंडी भरले थंडी.
भाकरीनं थंडी आले वातावरल्या नुसत्या.
ताई चंबरले मोठा आणली.
हा मग टाक बाबड्या, तू पण जेवतो का?
अरे ही सांडवली बाबा सांडवली नाही थांब आता काय करायचं?
राहू दे आता काय.
तू या खाताना का नाही ना तेल अख्खा डब्बा भरले तो तेल नंतर भात झाली
टाक टाक बस टाक टाक. भाऊ पण आहेत ना, गरम भाऊ, कार्तिक भाऊ.
एक आहे ना जेवायला.
मग का आम्ही काय बाहेर देशाला
तसं नाही मेवना मेवना जेवू शकत नाही का?
मेवणे मेवणे पण जेवू शकतात.
बस
तिकडे लोकांना भूक लागली सगळी, इकडे तिकडे वाट बघतात कधी जेवायला थांबतील. लागला बाबू तिच्या. आम्ही आता मस्त जेवून घेतो.
अरे घेतला जावाला.
या जेवायला या या.
जावा जावा बाय पिशी मागे.
तुम्ही नका बघू, वास आला का भाजीचा? नाही वास आला, नंतर वास येईल थांबा.
मी वाचा आलो. अरे काय चोली वाच नाही गेला, काय चोलीला वाच नाही गेला तो
असं धर असं धर एक मिनिट.
काल जेवलेलं नाही गेला काय?
असं एक मिनिट धर ना. कारला देऊ?
तुम्ही पण जेवता ना भाऊ?
Makeup artist.
हा लावा लावा.
नो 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 नो
हे मजा आहे.
अरे बाबा
हा टांग, काय पाहिजे तुला?
जावाला अरे बाय जावाला थांबवली ती गाडी.
अंदे अंदे सांगता ना, राहू दे आता, यांना भूक लागली इथंच घेतात ते.
ए बाबू घे घे खाऊ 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 घे, गोड गोड
अंदे कमदे जे खाऊ खाऊ. नाही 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 नाहीच बोलल तो. चला आम्ही मस्त जेवतो.
भाऊ.
गाईज, आमची पार्लर वाली आहे ना, इथे जिप्सी शोधत आहे तलेगाव पुण्यामध्ये.
तर आता आम्ही पुण्याला पोहोचलोय आणि इथं नाश्ता करायला सगळे हॉटेलमध्ये थांबले, तुम्ही बघू शकता. गाईज या बघा थंडा येतो, याला लवकरच सर्दी होईल, याडा दात पण नाही राहिलं. चला मस्त आता नाश्ता वगैरे करू. मगाशी बसमध्ये जेवलो तरी पण भूक लागली, जाता जाता बसून पण कंटाळा आला. आणि आता इथं नाश्ता करू. इकडे शिलेस बघा किती घेतले
इथे बसतो, इथे बसतो.
आईसाठी खास 8 शिलेस
एकट्यांसाठी नाही.
एकट्यांसाठी नाही. चला पटापट नाश्ता करू. इकडं आपला नाश्ता आला, आता मस्त नाश्ता करून घेऊ. हे इकडं वडा बघा, बस बस.
शेटला आमचे भूक लागले रास. गरम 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 वडापाव, वडापाव. अरे वडापाव आहे, नाहीच बोलतो. घे घे, अरे घे, अरे घे. नाही
मी तर बाबा
तुला पाव भाजी.
नाही नाही,
इकडे कोरोना आलाय परत.
वडापावची ऍसिडिटी होईल.
घे घे. नाही खातच नाही. काय बोलणार होतो नंतर विचार करून सांगतो, विसरलो. मग विसरलो, त्याला काय करायचा.
काय बोलणार होत?
गाईज तर इकडे बघा थंडा लपून लपून प्यायला गेला. आम्हाला द्यायला नाही. हे असं कसं चालेल? रास पब्लिकला इकडे भूक लागले, सगळ्यांचा गोंगाट चाललाय. ए त्याला मारू नको बाबू, इकडे ये. हे बघ आता काय चाललंय, चहा प्यायला गेला. इकडे ये, तुटला तर मारतील लोक. ये लवकर ये.
लाया शेवज मस्त आहे बाई.
तर याची रास मस्ती चालू होईल आता. पहिला दिवस आहे, अजून 5 दिवस बाकी आहे.
लाया शेव चिवडा.
ये लवकर ये. मजा आ गया. कसं चाई बराबर मजा आ गया. ते बरं चहा पण मस्त लागतं, मस्त लागतो. हा शेलस पण मस्त आहेत.
झाल्या का?
चला तर काय 6 तासाचा प्रवास करून आम्ही फायनली पोहोचलो ओझरला, श्री विघ्नहर श्री क्षेत्र ओझर. आणि आपली बस आणि सगळीकडे आहे आहे लिस्टीप पण आहे सगळी. लावा लिस्टीप, लावा लावा लावा. दर्शन घ्या आता. लिस्टीप लावून झालं नाही आता. आणि पाऊस पण आला, आपल्यासोबत महाराज पण आहेत. हे बघा इकडे चालू लगेच मेकअप. हे थंडी काय वाजत उवा झालं का त्या उवा. पाऊस आले, थंडी पण आले रास. आणि इकडे तलाव बघू शकता, तलाव.
चला तर मित्रांनो, मस्त फ्रेश वगैरे झालो आणि चाललो आता बाप्पाच्या दर्शनाला. तुम्ही बघू शकता पुढे मंदिर आहे आणि इकडे थंडी आहे. तर इकडे बघा आमचा डोरेमॉन. हे थंडी वाजते, जादू.
जादू जादू
आणि पूर्ण फॅमिली आहे सोबत. तर काहीच बाप्पाची आरती पण चालू झाली आणि पटापट आपण जाऊ दर्शनाला. इकडे घाई बघा आता. चला, आरती चालू झाली आता.
चप्पल घालूया.
आता इथं आपण चप्पल वगैरे काढून ठेवतो. ए बच्चू,
आहे आरती में
इथं चप्पल काढायला. हे आमचा इथं स्टँड आहे.
वावत गेली ती चप्पल.
लाईट पण गेली. ओ भाई, जय देव जय देव. लाईट पण गेली टायमावर. आरती चालू झाली इकडं. आणि गेल्या वर्षी याच जागेवरून आमची 2 वर्षापूर्वी चपली वाहून गेलेल्या. तर आपण आलो फायनली मंदिराजवळ.
आता जायच्या
आम्ही तिथे काढून ठेवल्या.
लय भारी झालं.
मोरया मोरया
पहिला गेलो आहे आता यायला लागेल.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा
मोरया.
पाया पड.
ते काय भात टाकतील. चल बच्चू, तू पण जातो का थायलंड मध्ये? काल हे आपला नाना पण गेलेला ना थायलंडला.
जोरान दाब दे, दे दाब.
पप्पा तिकडं खड्डा नाही, तिकडं ठेवायचं.
खड्डा असतो तिथे ठेवायचा. चला चला, खतम खतम. दोन दोन वेळा नाहीये, दोन दोन वेळा नाही.
नाही बघलं नाही तुला निघत.
आता मी जातो.
प्रार्थना करू.
लागला लागला.
लगेच काय भाऊंचं ते पटकन का नाही?
10K, 10K नाही, मोर 20K भाऊंचं.
तिथं चिपकतात ते.
ते बघला.
असे निघाले चिपका चिपका बघा.
राहिलं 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 राहिलं.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
थांब ना, हातावर हातावर हातावर.
बचूला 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 बचू. काय चाललंय शेटचा? काय पाहिजे तुला?
गाड्यामध्ये
काय पाहिजे?
गार्डन शेठ बोलतो बाईक 370 रुपये सांगितले.
गार्डनला चल. काहीच भेटणार ना त्याला, काहीच नाही.
मी बोललो माझ्याकडे एवढं पैसे नाही असं सांगितलं.
पहिला दिवस ना तू अशी शॉपिंग करायला लागलास. पहिल्या दिवशी काही शॉपिंग ना पप्पा नाही ना काय नाही.
पप्पाची जवळ आहेत.
चला मम्मी आपण याला टाकून.
आपल्याला खायला चला.
तू माझ्याशी बोलायचा नाही. अरे पहिलाच दिवस आहे भावा, चल
अरे तिकडं लय भारी आहे तिकडं.
गाड्यामध्ये गाड्यामध्ये
पहिला दिवस आहे, चल.
गार्डन मध्ये आहे. चल मोठ्या बाईक
मला प्रॉमिस काय केलं तू? पप्पा शेवटच्या दिवशी आपण खाऊ खाऊ आणि खेळना घेऊ.
प्रॉमिस केलेला ना.
आज तू पहिलाच दिवस आहे ना तुझा? हा चल गप्पा.
अरे तू तू तोरूनच ठेवील बॉल.
हे बघ तुला बॉल घेतला ना, घरी जायचा दिवस असेल ना तेव्हा शॉपिंग करू आपण. हा हा दोन घे ना तर पाच घे, पण शेवटच्या दिवशी. आता कसं गाडीत जागा पण पाहिजे ना आपल्याला. काय नाही चल गाईस. तरी आता पहिल्या दिवशी आता शॉपिंगचा चालू झाला तर खेळना ठेवील कुठं? घरी जाता जाता सगळा खराब. आता शेवटच्या दिवशी सगळा घ्यायचा.
आज पहिलाच दिवस आहे, आज कुठे घेऊन जमल सगळा.
हा काहीच नाही, तुला कुठंच नाही यायचं नाही. चला तू माझ्याशी बोलूच नको,
कुठे गे बापू
जा. त्याला सोडून द्या भाऊ, जाऊ द्या त्याला. नाही नाही तुला जा, येऊच नको आमच्यासोबत.
ए तुला घेतले ना? काय पाहिजे काय पाहिजे काय
नाही जा, आता काय पाहिजे तर घेऊन ये जा. बोल पटापट, चल बोल. तो सगळा चेक करल काय पाहिजे बघ.
आता ठेवून काय करायचं होती?
नाही याला आता इथे ठेवेल मी, याला घेऊन नाही जाणार मी, त्याला नाही घेऊन जायचा.
मोडून ठेवील ना म्हणून घ्यायला यानं वाटत.
काहीच नाही, तू प्रॉमिस तोडतोस. नाहीच बघ तू
काय पाहिजे काय पाहिजे काय? Bat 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 bat.
आता इथे पण नाही निघला दुसरा दुकान. आता बोल काय पाहिजे?
तो त्या बॉलच
बघतो जरा.
बॉल घेतले तू, दुसरा बॉल
याला सोडू का? याला सोडू काय बघतो बघू दे.
यो नाही याचा
थांब थांब तरी पण सोडून बघू थांब सोडून बघू.
तो त्याचा वेगळाच आहे, तो काहीतरी मध्ये तिथं उचलल.
हा काय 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 हा
तो जागेच असतो.
बोल चल बाबू.
हा. यो पाहिजे तो तुझा काय ना, तुझा उपयोगाचा नाही तो.
ते काय पण काय बाबू चालले तुझा. चला दुसरा दुकान चला.
अरे देवा
जो टिकल तोच घे ना चांगला काहीतरी. बोल बोल लवकर, बघ ना लवकर. इथे पण नाही आवडणार. बोल बोल, तो त्या दुकानातला आहे. बोल
हे कोंबडाच पाहिजे. तो कितीला आहे रे ह्यो?
बोल लवकर, चल. यो अच्छा, यो घ्या. मोठा यांनी घेतला, आता भिंगरी घेतली. चला ही घेतो आणि आता आता हिशोब मोकला करतो ना. बच्चू, आवडली तुला? चला काय तर याला आवडली. हा तो द्या. चला मामा, या द्या एक. मामा हे द्या भिंगरी द्या एक.
त्याला बघ, त्याला काय पटतं बघ.
ठीक आहे मामा, कितीला ती भिंगरी? किती? 10 रुपयाला. ओ एक नंबर, एवढी महाग घेतली बघ तुला. खुश खुश ना? हा चला. काहीच आम्ही ससे घेऊन आलो सोबत. हे बघा,
या बघा.
हे मस्त मस्त. अरे वा, अरे वा, एक नंबर.
एक कानाचा अटकतोय ना.
एक अटकतोय तो.
ये मारला.
हा तू पण उडून दाखव, चल उडून दाखव.
बघ हे आंबा.
हा तू उडून दाखव बाबा. हे बघ मी दाखवतो बघ. अरे वा, हेलिकॉप्टर उडला उडला उडला. ओ my God, एक नंबर बच्चू, लईच भारी. एक नंबर, मला रास पडला. यो पण रास खुश आहे. इकडे बघा नुसता जात. वा वा, घरी नाही एवढा केलं तिथं बघा.
ए बा आंबा, ओय बा आंबा,
ती कुठे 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 जागा पण एक नंबर आहे इथं खेळायला या ना.
आंबा.
छोटे पोरांना काय टेन्शन नाही.
लढते करी.
गणपती बाप्पा.
मोरया.
गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले. कसं आले?
तर चला गाईज, आता मस्त जेवण वगैरे करून घेऊ आणि रूमवर जाऊन मस्त आराम करू.
दाबा दाबा.
उद्या सकाळी लेण्याद्री आणि राहू कुठला आहे उद्या?
हा उद्या लेण्याद्री आणि शिवनेरी.
लेण्याद्री आणि शिवनेरी आहे. तर सकाळी लवकरच निघणार आहोत. चला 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 चला, चल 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 चल.
या या, चला जावा जावा जावा.
शिवाजी महाराजांच्या किल्ल्यामध्ये
अरे बापरे, शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर चाललाय. तर चला
महाराजांच्या किल्ल्यावर जायचं आपल्याला. भाऊ इकडे कसं चालतं बघा.
चला चला. हो त्याला रास मजा आली.
भाऊ थांबव थांबव.
चला मस्त आता जेवण घ्या.
वरत.
हो ओढतो नुसता.
ए ए मजा आली पोराला, थंडी थंडी हवा, त्याला वाटलं एसी लागत.
हा
ए ए ए
चला तर गाईज, आम्ही आता रूम बघितल्यात, रूमवर चाललो. सगळा संसार वगैरे घेऊन. इकडे ही सगळी पब्लिक आणि ही आपली पूर्णच्या पूर्ण
चला आता आपल्याला आहे ना रूमवर जायचं.
फॅमिली आहे इकडं.
तर हा ब्लॉग सुद्धा
आम्ही फ्लॅश लाईट नाव लावलंय. <laughs> हे ससा उडव ना, ससा उडव ना भाऊ. हो, अरे वा, ए पडला पडला, येऊ घ्या. ओके ओके ओके, चला चला. बाबा तुझं सामान घेतला तुम्ही सगळा?
घेतला.
ओके चला चला, बाय.
भाऊ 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 या मग.
चला रूमवर भेटू.
चला आता आम्ही झोपता. Good night.